शुभ्र शिधापत्रिका असणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी मोठी महत्त्वपूर्ण अपडेट. जाणून घ्या सविस्तर परिपत्रक ब्रह्मांड न्यूजमध्ये. शुभ्र शिधापत्रिका असणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी मोठी महत्त्वपूर्ण अपडेट समोर येत आहे. ती म्हणजे शुभ्र शिधापत्रिका असणाऱ्यांनी सदर शिधापत्रिका आधार कार्डसोबत संलग्न करणे संदर्भात अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाकडून दिनांक 18 जून 2024 रोजी महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित करण्यात आलेले आहे. सदर परिपत्रकानुसार नमूद करण्यात आले आहे की सार्वजनिक आरोग्य विभागाच्या दिनांक 26 फेब्रुवारी 2019च्या शासन निर्णयानुसार महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना व आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना या योजनांची सांगड घालून राज्यात एकत्रितपणे राबवण्याचा निर्णय घेण्यात आला असून सदर शासन निर्णयानुसार निर्धारित केलेल्या घटकांमध्ये दिनांक 28 जुलै 2023च्या शासन निर्णयानुसार सुधारणा करण्यात आलेली आहे. त्यानुसार लाभार्थी घटकांमध्ये शुभ्र शिधापत्रिका धारक कुटुंबांचा देखील समावेश करण्यात आलेला आहे. शुभ्र शिधापत्रिका धारक कुटुंबियांना महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेचा लाभ देण्याकरिता आयुष्मान कार्ड निर्माण करण्यासाठी सदर शिधापत्रिका आधार कार्डशी संलग्न करणे आवश्यक आहे. याकरिता शुभ्र शिधापत्रिका धारक क्रमांकांची संलग्न करण्याची कार्यवाही करण्यात यावी अशी विनंती करण्यात आली आहे. धन्यवाद. अशा प्रकारची महत्त्वपूर्ण माहिती, लेटेस्ट आणि सविस्तर GR तसेच नवनवीन घडामोडी, नवीन परिपत्रक, शासन निर्णय आणि नोकरी संदर्भातील जाहिराती बघण्यासाठी लगेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि BRAMHAND NEWS या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून नवनवीन माहिती प्रथम आपणापर्यंत पोहोचेल. BRAMHAND NEWS network, Akole, Ahmednagar.